यांनी सुरुवातीला खूप विठ्ठलाच्या चिंतनाचा अभ्यास केला. अगदी आटोकाट चिंतन, नाठवणी देह पायाचे चिंतन, देहाचा आठव विसरून जायला लागला. कारण देह आणि आत्मा ह्या दोन वेगवेगळ्या वस्तू आहेत, परंतु त्यांची जी गाठ बांधलेली गेलेली आहे. सुरुवातीला बोला विठ्ठल या सोसानं मन हावभरी झालं. नंतर पहावा विठ्ठल येणे सोसे मन झाले हावभरी. आणि नंतर जीवभाव विठ्ठल करावा. जीवभाव विठ्ठल त्यावेळेला होतो ज्या वेळेला सद्गुरू तत्वमसी महावाक्याचा उपदेश करतात आणि जीवाची अहम ब्रह्मास्मी इत्याकारक वृत्ती उत्पन्न होते. काना वचनाची भेटी सरिसाची पैकी रिटी वस्तू होऊन उटी कवनी एकुजो. कानाची आणि वचनाची भेट झाल्याबरोबर मी ब्रह्मरूप आहे असा ज्याला बोध होतो त्याचा जीवभाव विठ्ठल होतो. आणि म्हणून तुकोबाराय या ह्याच्यात म्हणतात, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. विठ्ठल जीवभाव करावा, येणे सोसे मन झाले हाव भरी, परते माघारी घेत नाही. या सोसानं मन हावर झालं. हावर झाल्यानंतर महाराज किती मिळालं तरी कमीच वाटतं. मग ते आपलं बी मन हावर होतंय, पण संसाराकरता हावर होतंय, परमार्था करता नाही. तुकोबारायांना नामस्मरण, एक क्षण नामस्मरणा वाचून गेला की तुकोबारायांचे प्राण कासावीस व्हायचे. इतकं ते त्याच्यामध्ये नामस्मरणाचा इतका अट्टहास त्यांनी जीवाला लावून घेतला होता. कारण शेवट गोड होण्या बहुत लागपाट करा, लागपाट करा, भक्ती धरा, भाव बळकट करा, तन मन ध्यान द्या लावून या नीट, जरी करणे असेल गोड शेवट गा. शेवट गोड होणं, शेवट तो भला माझा बहु गोड झाला.
शेवट गोड होण्यामध्ये जीवनाचं सगळंच गोड आहे. लोक मुलगा झाल्यानंतर पेढे वाटतात, पण लगेच पेढे वाटू नका, तो पुन्हा नंतर तुमची व्यवस्था गोट्यात करतोय का काय बघा, आणि मग त्यावेळेला पेढे वाटा. परिस्थिती अवघड आहे या कलियुगामधलं. पुत्रापासून सुख प्राप्ती माता पिता होईल जे म्हणती, तेही शेखी अंगुठा दाविती, केवळ भ्रांती पुत्र मोह. याच्या मोहामध्ये गुंतू नका, लागपाट करा, परमात्म्याचं चिंतन करा. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. या सोसानं येणे सोसे मन झाले हाव भरी, परती माघारी घेत नाही. या सोसानं माझं मन तुकोबाराय सांगतात हावर झालं, ते त्यानं पुन्हा मागच पाहिलं नाही. नामा म्हणे लाखोली सदा अनंत नामे वाहो गोविंदा. लाख लाख नामस्मरण नामदेवराय करायचे, लाखोली व्हायचे. आपल्या निदान हजार तरी व्हावं विष्णू सहस्रनाम. हा, नामाची या सहस्रवरी नावा या अवधारी, सजून या संसारी तारू झालो. परमात्म्यानं आपली नावं याच कुणीतरी नावा दिलेल्या आहेत, त्या नावेचा आश्रय करा, नामरूपी नौकेमध्ये बसा आणि पैल तीराला जाण्याकरता प्रयत्न करा. या मनुष्य जन्मामध्ये आपण जर सुटकेचा प्रयत्न नाही केला तर आपलं जीवन नाही तरी गेला जन्म वाया. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. जन्म वाया जाऊ देऊ नका, देह घालू नये वाया, मानवाची उत्तम काया. मनुष्य देह हे निधान देह हे निधान प्राप्त झालेलं आहे, असं निधान आहे. त्यानं इथून गाडी स्वर्गाला जाते, इथून गाडी वैकुंठाला जाते, इथून गाडी कैलासाला जाते आणि इथूनच थेट नरकाला सुद्धा जाते. त्याच्यामुळं हे जंक्शन ठिकाण आहे, कुठं जायचं हे ठरवणाऱ्यावरून अवलंबून आहे. त्याच्यामुळं योग्य विचार करा, परमात्म्याचं चिंतन करा. महाराज सांगतात मी माझं मन हावर झाल्यामुळं बंधनापासून उकलली गाठी, देता आले मिठी सावकाश. बंधन हीच गाठ आहे. गाठ कशाला म्हणतात? दोन पदर, दोन दावे ज्याच्यामुळे एक होतात त्याला गाठ म्हणतात. मग ते उपरण्याचं प्रतीक असतंय, पण ती जन्माची गाठ असते. दोन वेगवेगळी आडनावं त्यावेळेला एक होतात, दोन्हीचं एकत्रीकरण ज्याच्यामुळे होतं तसं एक आहे. तसं आत्मा हा व्यापक आहे, देह हा परिच्छिन्न आहे. आत्मा हा चेतन आहे, देह हा जड आहे. आत्मा हा सूक्ष्म आहे, देह हा स्थूल आहे. असे परस्पर विरोधी धर्म असताना सुद्धा ते दोन्ही एक झाल्यासारखं वाटतं. ही चितचित ग्रंथी, ही ग्रंथी हिलाच गाठ म्हटलेले तुकोबारायांनी. आणि तुकोबाराय सांगतात मी परमात्म्याचं चिंतन केलं आणि त्याच्यामुळे ही गाठ सुटली. बंधनापासून उकलली गाठी, देता आले मिठी सावकाश.
आणि मग आत्मस्वरूपाला मिठी मारता आली. आत्मस्वरूप हे सगळ्यांचं एक आहे, अगदी मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत आत्मस्वरूप. आणि म्हणून ज्या वेळेला ज्ञानोबारायांना सांगितलं त्या रेड्याला मारलं तर तुला लागेल का, ज्ञानोबारायांनी सांगितलं लागलंच पाहिजे. मारिती या सोड म्हैशी याचे पाटी तोची वळ उठे ज्ञानदेवा. कशामुळं ज्ञानोबारायाच्या पाठीवर वळ उठले तर चराचराचा आत्मा हा एक आहे आणि मग एक असणारा आत्म्यानं त्या आत्मस्वरूपाला मिठी दिली, देता आले मिठी सावकाश. आणि त्याच्यामुळं झालं काय, माझ्या स्वरूपामध्ये जे सूक्ष्म विकार होते ते तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले लोभ निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली. काम क्रोध लोभ महाराज हे तीन जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्याचं भलं गोमट शेवट गोड अजिबात होऊ देत नाही. अर्जुनानं प्रश्न विचारला देवाला, अथ केन प्रयुक्तोयम पापम चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादेव नियोजितः. देवा, ज्या लोकांना पाप कळत नाही, पुण्य कळत नाही, त्या लोकांकडून पाप होतं, परमार्थ कळत नाही त्यांच्याकडून पाप होतं, याच्यात काही विशेष नाही. जे स्वतःला पारमार्थिक म्हणून घेतात त्यांच्याकडून पाप कोण बलात्कारानं करून घेतो? त्यावेळेला देवानं सांगितलं काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापापमा विद्येनमिह वैरिणम. देवानं सांगितलं अर्जुना हे जीवाचे वैरी आहेत तिघ जण जे त्रिविधम नरक सेदम द्वारम नाशनम आत्मनः काम क्रोधस्तसा लोभस्तस्मादेतत्रयं त्यजेत. हे तिन्ही नरकाची द्वार आहेत. आणि म्हणून देव म्हणतो हे तिन्ही जव जागती तव निकियाची प्राप्ती माझे कान नायकती देवही म्हणे. आणि म्हणून मग देवही सांगतो की माझ्या कानाने तरी आजपर्यंत असं ऐकलं नाही जे यात हे तिघ जिवंत आहेत आणि त्याचं भलं झालेलं आहे, त्यामुळे हे दबावेच लागतात. तुकोबारायांच्या जीवनामध्ये यांना जाग्या वाट्या आला, जाग्याव खलास झाले. काम क्रोध लोभ निमाले ठाईचे अवघी आनंदाची सृष्टी झाली. सगळं सुरुवातीला मी आनंद रूप आहे हा बोध झाला. त्रैलोक्य आनंदाची. आता सुरुवातीला मी आनंद रूप आहे हा बोध होतो आणि नंतर सगळं जग आनंद रूप आहे या बोधावर तो महात्मा जातो. बोलावा विठ्ठल ही पहिली पायरी, पाहावा विठ्ठल ही दुसरी पायरी, चित ग्रंथी सुटणं जीवभाव करावा वाटणं ही तिसरी पायरी, आणि चितचित ग्रंथी सुटणं बंधनापासून उकलले गाठी देता आली मिठी पाव ही चौथी पायरी, मी ब्रह्मरूप आहे ही पाचवी पायरी, आणि सगळं जग ब्रह्मरूपानं प्रत्ययाला येणं. जनीवानी अवघा देव वासनेचा पुसावा ठाव मग ओळखा तो वासुदेवायसा मनी वसुद्या भावगा.
शेवटची पायरी तुकोबाराय या पायरीवर पोहोचले. आज ज्यांचं पुण्यस्मरण आहे त्यांची जसं एक मुलगा म्हणून त्यांची आई बाहू या ठिकाणी हजर आहेत, तसं पत्नी, मुलगी आणि मुलगा हेही हजर आहेत. सगळ्यांच्या जीवनामध्ये एक दुःख आहे, एक बापाचं कर्तव्य त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जेवढं जमलं तेवढं पूर्ण केलं. बाप करी जोडी लेकुराची ओढी आपुली करवंडे वाळवणे.
लेकराची ओढी वाळवणी
बाप मुलाकरता सगळं जमा करत राहतो आणि जाताना एकाएकी केला मिराशीचा धनी, कडिये वागवून भार खांदे, घालून या पाहे डोळा अलंकार, ठेवा दावी थोर करून या.
मिराशीचा धनी
आपल्या मुलाला कोणापासून त्रास होऊ नये म्हणून बाप सतत काळजी घेतो. तुका म्हणे निधी गांजो आणि काशी उदार जीवासी या पुर्या. अशा या वडिलांचं हे पुण्यस्मरण कैलासवासी बापूराव धोंडीबा नरुटे यांना दोन वर्ष पूर्ण होत आहे. त्यांच्या पाठीमागं मिताली बापूराव नरुटे पत्नी, प्रीती अमोल कोकरे मुलगी, ज्ञानेश्वर बापूराव नरुटे मुलगा, आजीनाथ धोंडीबा नरुटे भाऊ, असे सगळा परिवार, त्यांची माता, हे सगळा परिवार या ठिकाणी हजर आहे. एवढा सगळा समाज त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्याकरता आलेला आहे. त्यांना निश्चित सद्गती मिळेल, त्यांना सद्गती मिळावी ही परमात्मा चरणी प्रार्थना आणि त्यांनी आपल्या कुळाला भरभरून आशीर्वाद द्यावे ही त्यांच्या चरणी प्रार्थना. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. काम क्रोध केले काम क्रोध केले झाले केले स्वते माना झाले आवरी केले स्वते माना झाले आवरी.
बैसविले आदिठाणी बैसविले आदिठाणी बैसविले.
कृपेचे सिंहासनी आदिठाणी बैसविले, आदिठाणी बैसविले, आदिठाणी बैसविले.
वाजता
नलगे वारा क्षीरसागरा शयनी, क्षीरसागरा शयनी, क्षीरसागरा शयनी.
वाजता
नलगे वारा क्षीरसागरा शयनी, क्षीरसागरा शयनी, क्षीरसागरा शयनी.
कृपे
सिंहासनी आदिठाणी बैसविले, आदिठाणी बैसविले, आदिठाणी बैसविले. सिंहासनी अधिष्ठानी बैसविले, अधिष्ठानी बैसविले, अधिष्ठानी बैसविले.
तुका म्हणे अवघे ठाई मज पायी राखिले,
पायी राखिले,
मज पायी राखिले.
म्हणे अवघे ठाई मज पायी राखिले, पायी राखिले, मज पायी राखिले,
तुका म्हणे अवघे ठाई मज पायी
पायी राखिले. सिंहासनी
सिंहासनी अधिष्ठानी अधिष्ठानी बैसविले, अधिष्ठानी बैसविले.
कृपेची सिंहासनी अधिष्ठानी बैसविले, अधिष्ठानी बैसविले, अधिष्ठानी बैसविले.
झाले समान
धन्य ते लोचन
नामा म्हणे
धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन. आरती ज्ञानराजा कैवल्य तीर्था सेवती साधू संत हरिला माझा आरती ज्ञानराजा. ते ज्ञान जगे हित हे जाते कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेवले ज्ञानी आरती विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी. पायी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. कैवल्य तीर्था सेवती साधू संत भजिला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण दाविले तैसे तुकोबाचे नांगर दिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुलने श्री ब्रह्मा तुकासे आले म्हणून रामेश्वरी. चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. आलिंगन अनंत पूर्ण भवे ओवाळी रुक्माय विठोबा रुक्माय रुक्माय विठोबा रुक्माय.
बरवा झाला व्यवसाय
पावलोची
तू घे तू.
पायी राहिला भाव.
पावलोची विश्रांती अवघा निवारीला
बरवा फळला शकून ते झाली आदर्श.
जन्म मरण नाही आता.
बर्वे झाले आलो या ठाया.
होते संचित आईचे पाया.
भाव पालटली काया.
पडली छाया भूमीची.
जोडले हे नसले धन.
अविनाश आनंद घन.
अमूर्त मूर्ती मधुसूदन.
समचरण देखिले.
पुन्हा जीवाचे
होता काळाचे ठेवणे.
लोकले होते पार.
धावते ने चुकविला.
आता या जीवाची यासाठी.
न सुटे पडली आगटी.
तुका म्हणे शिनलो जग.
कलावे देते दुसऱ्याचे विठ्ठल रखुमाई.